शिर्डी शहरात मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव पार पडला असून यात मानाची दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांची प्रचंड झुंबड पाहावयास मिळाली आहे. शिर्डी शहरात सध्या भावी नगराध्यक्ष म्हणून चर्चेत असलेले छोटेबापू दत्ता कोते यांच्याकडून एक लाख एकावन्न हजार रुपयांचे मानाचे बक्षीस ठेवून यावेळी मानाची दहीहंडी फोडण्यात आली आहे. ही मानाची दहीहंडी फोडण्याचा मान शंभूराजे प्रतिष्ठाननं पटकावला आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं शिर्डी शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. शहरात ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि गोविंदांच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून निघालं. विविध मंडळांनी थरारक दहीहंडीचं आयोजन करत गोविंदा पथकांनी ठिकठिकाणी असलेल्या दहीहंडी फोडत बक्षिसाबरोबरच या उत्सवाचा आनंद लुटलाय. यामध्ये मानाची दहीहंडी सर्वांचं विशेष आकर्षण ठरली असून उंचीवर बांधलेल्या या दहीहंडीला फोडण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. विशेष म्हणजे या मानाच्या दहीहंडीसाठी छोटेबापू दत्ता कोते यांनी तब्बल एक लाख एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर करून गोविंदांचा उत्साह द्विगुणित केला. या उत्सवासाठी हजारो नागरिकांनी उत्सवस्थळी हजेरी लावून जल्लोष अनुभवला. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध सामाजिक, धार्मिक मंडळांनी तसेच स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेतलाय.